अ, पहिल्यांदा सगळ्यांना अ, नमस्कार. आणि खूप छान असा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन पिंपरी चिंचवड अ, शहर पत्रकारिता आणि मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आज घेण्यात आला. आणि खरंच ज्या जांभेकर दादांनी दर्पण ह्या वृत्तपत्राची सुरुवात केली आणि आज अनेक वृत्तपत्राच्या माध्यमातून सगळे पत्रकार एकत्रितरित्या येतात आणि महिलांसाठी खास करून विशेष कार्यक्रम घेत आहेत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक रणरागिणी वाघिणी आहेत की ज्या कुटुंब सांभाळून, कुटुंबाची धुरा सांभाळून, काही एकल महिला आहेत त्याही आपल्या अ, मुलांच्यासाठी अ, स्वतःचं कुटुंब राखून सगळं काम करतात आणि शिवाय समाजाचंही काम करतात. म्हणून तो महिलांना मला आज अ, खूप अ, आभाळ भरून माया तर द्यायचीच आहे आणि खूप बरं वाटतं की असे कार्यक्रमाचं आयोजन नियोजन जेव्हा पत्रकारांकडनं होतं, पत्रकार म्हणजे एक हा समाजातील एक वेगळा दुवा आहे की जिथं घटना घडती त्या घटनेचा साक्षीदार पत्रकार असतो आणि ती सुखदुःखाच्या वाटेतून असती, ती या डोहातून जाती आणि ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य या पत्रकारितेमध्ये आहे. आणि मग आनंद आनंदी जीवनाचा संकल्प घेऊन आज ज्यांनी जो महिलांसाठी हा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केले आणि प्राजक्ता गायकवाडसारखी हिरोईनसुद्धा इथे जी माझी लेक आहे आणि सायलीसारखी आहे, अलका, बऱ्याच महिला अशा रणरागिणी इथं आल्यात आणि खूप छान वाटलं. अ, प्रत्येक अ, दिवशी महिला दिन साजरा व्हावा तीनशे पासष्ट दिवस, अशा माझ्या सगळ्या महिला आहेत. कारण जी महिला कुटुंबाचं घरातलं अन्न शिजवते, घरामध्ये कुटुंब कल्याण करते आणि कुटुंबासाठी उभी राहून प्रसंगी सगळ्यांना तिचं सारथ्य असतं की मी सगळ्यांचं संगोपन छान करील, पण कधीतरी कुणाचं तरी काहीतरी राहून जातं आणि मग थोडंसं तिला कार्यक्रमाला आल्यावर मनात वाटतं की आपलं हे राहिले. परंतु मी आज मी स्वतः सावित्री जगते, मी स्वतः रमाई जगते, म्हणून मी महिलांनाही हे सांगते की मी आजही वयाच्या साठीकडे चालले असताना घरातलं सकाळी सहा वाजता जरी कार्यक्रमाला बाहेर पडायचे, मी दिवसाला चार चार पाच पाच कार्यक्रम करते आणि जर आपल्याला जायचं आहे तर आपल्याला आदल्या दिवशीच सगळ्या स्वयंपाकाचं नियोजन करून सकाळी सहाच्या आत मी स्वयंपाक सगळं करून निघते. मग त्यामुळे तुम्ही पण तशाच रणरागिणी वाघिणी आहात, आई वडिलांचंच करताच आहे, सासू सासऱ्यांचं करताच आहे, म्हणून टीकात्मक न टीकात्मक न बोलता बी पॉझिटिव्ह. माझ्या मुली सगळ्याजणी एक नंबर टॉपर आहेत आणि सगळ्यांचं सगळं करताच आहेत आणि म्हणून मला या महिलांना मुलींना खूप खूप माया द्यायची आहे. आणि माझा श्वास आहे जसा जिजाऊ मातेनं, सावित्री मातेनं, रमाई मातेनं, अहिल्या मातेनं, फातिमा बीबी शेख असतील, अशा सगळ्या रणरागिणी वाघिणी, अण्णाभाऊ साठेंची वेलुमाई असेल, अशा ज्या माऊल्यांनी समाजासाठी श्वास थांबवला, तसं मलाही वाटतं कार्यक्रम करता करता शारदा मुंडे अक्काचा श्वास या समाजाचा कामी येत येत थांबावा. मी अनेक वृद्धाश्रमामध्ये जाते, अनेक महिला आश्रमामध्ये जाते, अनेक अंधाश्रमामध्ये जाते. शिरगाव शारदा आश्रमासारखा आश्रम आहे की ज्या आश्रमात गेली वीस वर्षापासून कार्यरत आहे. सहारा वृद्धाश्रम आहे, तिथं पण मी थोडीशी सेवा देते. आता थोडंसं वयाच्या मानाने पळणं होत नाही, थोडं थांबा वाटतं, पण अजूनही माझा तिथे सहभाग आहे, समर्पित होता येत नाही, समर्पित झालेले असतात ते त्यांचे ट्रस्टी असतात. मी आपलं सहयोग देते या माध्यमातून. आणि पुनश्च एकदा या पत्रकारितेने या सगळ्या सगळ्याच पेपरच्या पत्रकार असू देत, न्यूज चॅनलच्या असू देत, त्यांना खूप खूप कीर्ती सुगंध तव कार्याचा तळपावा, यशस्वीतीचे चौघडे वाजत राहू, अशीच तुमची दिगंतर कीर्ती राहो. ज्याला उडायचं असल्याला क्षितिज दिसत नसतं, अशी गगनभरारी गरुड झेप माझ्या या लेकरांची आसमंतात जाओ, ही आजच्या दिवसाच्या प्रार्थना करते आणि माझ्या वाणीला विराम देते. जय ज्योती, जय क्रांती.